नमस्कार मित्रांनो, नवा व्हिडिओ, नवीन योजना, फक्त आणि फक्त तुमच्यासाठी. SaurabhSwara K Videos या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत. तुम्हाला माहिती आहे का, महाराष्ट्र सरकारने तुमच्यासाठी एक खास योजना आणली आहे आणि ती योजना आहे बेरोजगारी भत्ता योजना. आपण जर या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर प्रेस करा, म्हणजेच आमचे नवनवीन व्हिडिओज, नवीन नवीन योजना तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचतील. तर आज आपण महाराष्ट्र बेरोजगारी भत्ता योजना याबद्दल माहिती बघणार आहोत. बेरोजगार युवकांसाठी एक आधार. अर्थव्यवस्थेतील बेरोजगारीची समस्या कमी करण्यासाठी सरकारने अनेक धोरणे सुरू केली आहेत. महाराष्ट्र सरकारने बेरोजगार युवकांना आर्थिक मदत करण्यासाठी महाराष्ट्र बेरोजगारी भत्ता योजना सुरू केली आहे. या बेरोजगार भत्ता योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील अर्जदारांनी किमान 12वी उत्तीर्ण असणं आवश्यक आहे. राज्यातील इच्छुक लाभार्थी ज्यांना या योजनेचा लाभ घ्यायचा आहे, त्यांना या योजनेअंतर्गत अर्ज करावा लागेल. प्रति महिना 5000 रुपये रक्कम थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात सरकारद्वारे हस्तांतरित केली जाईल. त्यामुळे अर्जदाराचे बँक खाते असणे बंधनकारक असून बँक खाते आधार कार्डशी देखील जोडलेले आवश्यक आहे. या योजनेचा मुख्य उद्देश बेरोजगारी कमी करणे. महाराष्ट्रात अनेक युवक शिक्षित असूनही नोकरीच्या शोधात असतात. या योजनेचा मुख्य उद्देश अशा युवकांना आर्थिक मदत करून त्यांना नोकरी शोधण्यासाठी वेळ आणि संसाधने उपलब्ध करून देणे आहे. जीवनमान सुधारणे. या योजनेतून मिळणारी रक्कम युवक आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी वापरू शकतात. या योजनेचे कोणकोणते फायदे आहेत? तर बेरोजगार युवकांना आर्थिक आधार मिळेल, नोकरी शोधण्यासाठी वेळ आणि संसाधने, जीवनमान सुधारेल, कुटुंबाची मदत करणे. योजनेसाठी पात्रता काय असले पाहिजे? तर रहिवासी, तुम्हाला महाराष्ट्र राज्याचा कायमचा रहिवासी असणे आवश्यक आहे. वय, तुमचे वय 21 ते 35 वर्षांच्या दरम्यान असले पाहिजे. शिक्षण, तुम्ही कमीत कमी पदवीधारक असले पाहिजे. रोजगार, तुम्हाला कोणतीही नोकरी किंवा तुमचा कोणताही व्यवसाय नसावा. उत्पन्न, तुमच्या कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न 3 लाख रुपयांपेक्षा कमी असले पाहिजे. नोंदणी, तुम्हाला शासनाच्या रोजगार कार्यालयात नोंदणीकृत असणे आवश्यक आहे. त्यासाठी आवश्यक कागदपत्रे कोणकोणती लागतील? तर ॲड्रेस प्रूफ, वय प्रमाणपत्र, अर्जदाराचे आधार कार्ड, शैक्षणिक पात्रता प्रमाणपत्र म्हणजेच marksheet, mobile number, passport photo, I प्रमाणपत्र. अर्ज करण्याची प्रक्रिया कशी असेल? तर गुगलमध्ये महाराष्ट्र बेरोजगारी भत्ता योजना या वेबसाईट असे सर्च करा. नवीन नोंदणी करा. वेबसाईटवर जाऊन नवा वापरकर्ता नोंदणी म्हणजेच न्यू रजिस्ट्रेशन या बटनावर क्लिक करा. त्या ठिकाणी तुमचे नाव, पत्ता, मोबाईल नंबर, ईमेल आणि पासवर्ड यासारखी माहिती भरून सबमिट करा. मोबाईलवर OTP. तुमच्या नोंदणीकृत केलेल्या मोबाईल नंबरवर एक OTP येईल. हा OTP तुम्हाला वेबसाईटवर दिलेल्या जागी टाकावा. लॉग इन करा. नोंदणी झाल्यानंतर तुमच्या युजरनेम आणि पासवर्ड लॉग इन करा. अर्ज भरा. लॉग इन केल्यानंतर तुम्हाला बेरोजगारी भत्ता योजना हा पर्याय दिसेल. यावर क्लिक करून अर्ज फॉर्म भरा. कागदपत्रे अपलोड करा. यामध्ये आधार कार्ड, शैक्षणिक प्रमाणपत्र, निवास प्रमाणपत्र इत्यादी कागदपत्रे अपलोड करा. अर्ज सबमिट करा. सर्व माहिती भरून आणि कागदपत्रे अपलोड केल्यानंतर सबमिट बटनावरती क्लिक करा. अर्जाची प्रत काढा, म्हणजेच अर्जाची प्रिंटआउट काढून ठेवा. तर हा व्हिडिओ तुम्हाला महत्त्वपूर्ण वाटला असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी सबस्क्राईब करणे पूर्णपणे फ्री आहे, पण आमच्यासाठी खूप खूप महत्त्वाचे आहे. Thank you for watching. धन्यवाद.